पिकाला, कुठल्याही पिकासाठी शेतकरी खूप मेहनत घेतात, परंतु ज्या जमिनीवरती पीक उभं आहे त्या जमिनीसाठी मेहनत खूप कमी घेतली जाते किंवा तेवढा वेळ तिला दिला जात नाही किंवा तिचं जे भरणपोषण व्हायला पाहिजे त्या प्रकारे भरणपोषण होत नाही. मग अशा पिकाला जर आपण विचार केला अशासाठी तर आपल्याला जमिनीसाठी काय करता येईल, त्यासाठी जमिनीचं कधी बी जमीन सुधारणा करणे ही प्रायोरिटी असली पाहिजे. आणि जेव्हा आपण उन्हाळी मिरचीसाठी कॅश क्रॉप घेतो, भाजीपाल्याचं पीक महत्त्वाचं मिरचीसारखं पीक, त्यावेळेला तर आपल्याला जमिनीची खूप काळजी घ्यावी लागेल आणि त्यानुसार काम केलं पाहिजे. आणि जमिनीसाठी हिरवळीचे खत हे सगळ्यात खूप चांगलं खत बसतं, म्हणजे हिरवळीचं खत. आता आपल्याकडे जर पाण्याची सोय असेल किंवा एखादं पाणी देऊन लगेच तागाची फही केलं, ताग फेकून दिलं याच्यामध्ये आपल्या जिथं आपल्याला मिरची लागवड करायची त्या रानामध्ये, तर एक महिन्याभरात चांगला ताग उगवतो आणि ताग उगवल्यानंतर महिनाभर चांगला ताग तर मोठा होतो, जवळजवळ फुलोऱ्याच्या आसपास यायला चालू होतो. आणि फुलोऱ्याच्या अगोदर आता तुम्ही फोटोमध्ये बघत असाल तर काही काही झाडांना फुलं आलेत, बाकी फुलं अजून येणं बाकी आहे पहिल्या फोटोमध्ये असेल तर तेच तागाची झाडं दुसऱ्या फोटोमध्ये आपण अशी कापून तिथल्या जिथं त्या पिकामध्ये गाडून दिली, त्या जमिनीमध्ये गाडून दिली तर जमिनीमध्ये खूप मोठा बदल होतो. एकतर जमिनीचं जे तापमान आहे, मायक्रो क्लायमेट त्याला म्हटलं जातं, की त्यामध्ये तापमान आलं किंवा पाण्याचं प्रमाण आलं किंवा सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण आलं किंवा जमिनीचा सामू आला तर तो तात्पुरता तरी आपल्या पिकाला अपायकारक होणार नाही अशा परिस्थितीमध्ये यायला चालू होतो. त्यामुळं प्लस हिरवळीच्या खतामधून आपल्याला काही जी काही नत्रस परत मिळतंय ते देखील निग्लिजिबल का असे ना, परंतु काही ना काही प्रमाण त्या पिकाच्या वाढीसाठी ते मिळायला चालू होतं. त्यामुळं हिरवळीचं खत ताग असेल, ढेंचा असेल किंवा तुम्हाला जर चवळी मिळाल्या, मोठ्या चवळी त्या जर लावल्या तरी काही हरकत नाही, मूग लावला तर हरकत नाही, उडीद लावला तर हरकत नाही, परंतु तो महिनाभराच्या आत फुलारा येण्याची सुरुवात झाली की तो त्या जमिनीमध्ये आहे त्या ठिकाणी गाडून दिला पाहिजे. अशा प्रकारे जर जमिनीसाठी हिरवळी खतांचा वापर केला तर नक्कीच आपल्याला आपल्या मिरचीची लागवड ही नक्कीच फायदेशीर राहील. धन्यवाद.